श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक एकतीस ऑगस्ट. आजचे बोधवचन. आजपर्यंत मी नामाशिवाय दुसरे काही सांगितलेच नाही. जो मला भेटायला येतो त्याच्या तोंडून नाम घेवण्याचे माझ्याकडे लागले. श्रीराम. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात या म्हणीचा प्रत्यय श्री महाराजांच्या जीवनात येतो. त्यांना उपजतच रामनामाचे आकर्षण होते. त्यांचे आजोबा लिंगोपंत मोठे धार्मिक होते. त्यांच्या संस्कारांचा प्रभाव श्री महाराजांच्या बालमनावर होता. वडील रावजी सतत रामनामात दंग असत. आईही तशीच धार्मिक होती. त्यामुळे अगदी बालपणीच रामनाम त्यांना आतून चिकटले होते. जणू काही रामनाम जिभेवर घेऊनच ते जन्माला आले होते. जिथे नाम तिथे माझे प्राण हे त्यांचे म्हणणे तंतोतंत सत्य आहे. पाचव्या वर्षी नदीच्या काठी गुहेत बसून अगदी पहाटेच श्री महाराज रामनामात मग्न असत. शाळेतल्या सवंगड्यांसह ते रामनाम घेत असत. अण्णा खर्शीकर मास्तरांनाही त्यांनी रामनाम घ्यायला लावलं. अगदी बालवयातच जो भेटेल त्याला श्री महाराजांनी नाम दिले. जो नाम घेतो तोच नाम देऊ शकतो. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, तसा श्री महाराजांचा देह नामाने ठासून भरला होता. त्यांच्या देहाच्या कणाकणातून रामनामाचे गुंजन उठत असे. याचा प्रत्यय अनेकांनी त्यांच्या छातीला, हाताला, पोटरीला कान लावून घेतला. जिने तिखटाचे लाडू खायला दिले, जळते निखारे दिले, त्या जिजीला सुद्धा रामनाम दिले. चोर दरोडेखोरांना नाम दिले. विषप्रयोग करायला आलेल्यांनाही रामनाम दिले.
ज्या शास्त्राचा नामावर विश्वास नव्हता त्यांनाही रामनाम दिले. वेद पठण करणारांनाही नामाचे महत्त्व पटवून दिले. अडाणी असो की पंडित, गरीब असो की श्रीमंत, स्त्री असो की पुरुष, बाल असो की वृद्ध, सगळ्यांना नाम उदार हस्ते वाटले. ते नाम वाटल्याने अधिक वाढले. गोंदावल्याच्या नापीक आणि दुष्काळग्रस्त भूमीत नामाचे पीक भरभरून पिकले. माणगंगेकाठी असलेले गोंदावले म्हणजे जणू काही शरयूकाठची दुसरी अयोध्यापुरीच झाली. गोंदावल्यात श्रीराम वास्तव्याला आले. त्यामुळे श्री Maharaj त्रेपन्नाव्या वर्षी नैमिषारण्यात जायला निघाले. त्यावेळी श्रीराम, सीतामाई व लक्ष्मणाच्या मूर्तीतून आसवांची धार लागली. श्री महाराजांच्या अखंड namsmaran आमुळे पाषाणाच्या मूर्तीत चैतन्य अवतरले. तर त्यांच्या संगतीत असलेल्या माणसाला रामनामच मिळणार. चंदनाचे हात, पायही चंदन, तिथे सुगंधाशिवाय काय आहे? दीपा नाही पाठी पोटी अंधकार, तिथे प्रकाशाशिवाय काय आहे? शंकराच्या जटेतून गंगेची निर्मळ धार एकसारखी पडत असते. त्याप्रमाणे महाराजांच्या बोलण्यात, स्पर्शात, दृष्टीत रामनामाच्या स्पंदनाशिवाय काय असणार? देहाने होते तोवर त्यांनी रामनामाचा प्रसार दूरवर केला. गोंदावल्यासारखे दुर्लक्षित खेडेगाव रामनामाचे पावन विद्यापीठ झाले आणि पुण्यवान क्षेत्र बनले. त्यांच्या समाधीनंतरही श्री महाराजांचे नामदानाचे कार्य उत्तरोत्तर वाढतच आहे. समाधी मंदिरातून रामनामाचे तरंग पसरत आहेत. अखंडपणे रात्रंदिवस दशदिशात पसरत आहेत. त्यांच्या पश्चात जवळजवळ शंभर वर्षे होत आली तरी जगभरातून भाविक येत आहेत आणि रामनाम घेऊन जात आहेत. समाधीतून उठणाऱ्या रामनामाच्या लहरींनी न्हावून निघत आहेत. समाधीत महाराजांचे प्राण नामरूपाने आहेत अशी भाविकांची श्रद्धा आहे. पुढेही चालू राहील. नाम अमर आहे, त्यामुळे नाम हेच ज्यांचे प्राण ते श्री महाराजही अमर आहेत. वाणी आविष्कार याची साक्ष आहे. श्रीराम समर्थ.
जानकी जीवन स्मरण जय जय राम.